Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
उपमुख्यमंत्री शिंदे यांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त वढू बुद्रुक येथील त्यांच्या समाधीस्थळाचे पूजन करून केले अभिवादन. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था. महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त पुणे जिल्ह्यातील वढू बुद्रुक येथील त्यांच्या समाधीस्थळाचे पूजन करून नतमस्तक होत या वीर पराक्रमी योद्ध्याला विनम्रपणे अभिवादन केले. तसेच कवी कलश यांच्याही समाधीचे त्यांनी पूजन करून त्यांचे दर्शन घेतले. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, धर्मवीर आध्यात्मिक आघाडीचे अक्षय महाराज भोसले, धर्मवीर संभाजी महाराज स्मृती समितीचे सोमनाथ भंडारे आणि वढू बुद्रुक गावचे सरपंच आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.